नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीस सूक्ष्मघड निर्मिती, घड निर्मितीमध्ये खूप सारे अडथळे येणार, त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. बरेचसे व्हिडिओ दिले परंतु हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जून महिना सुरू झाला आहे, जवळजवळ बारा तेरा दिवस झालेले आहेत. हा व्हिडिओ बघत असताना चौदा जूनला तुम्ही व्हिडिओ बघणार आहात, म्हणजे जून पंधरवाडा पहिला संपलाय. आपल्याकडं दिवस खूप कमी राहिलेले आहेत. चांगली सूक्ष्मघड निर्मितीमध्ये खूप अडथळे येणार ते कोणते आणि चांगली सूक्ष्म घड निर्मिती करून घडाचं पालन पोषण आपल्याला चांगलं त्या ठिकाणी कसं करता येईल, त्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा असा असणार आहे की पानं आपल्याला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीत टिकवणं गरजेचं आहे. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचप्रमाणे आता आपण जर या बाजूला बघितलं सगळं कामकाज व्यवस्थित सुरू आहे. हे पेऱ्यातील अंतर कमी आहे सबकेन नंतरचं, इथं आपलं सूक्ष्मघड निर्मिती तयार झाली. समजा इथं पाहिलं आपण, कुठेही पाहिलं, इथं पाहिलं, हा जो टायगर बड आहे इथं घड निर्मिती झालेली आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, हे जे तळातले पानं आहे थोडेसे काढून घ्यायचे. मिळणारा कमीत कमी सूर्यप्रकाश जो आहे तो प्रत्येक डोळ्यापर्यंत कसा येईल त्यासाठी विरळणी आणि सुटसुटीतपणा हे तळातले पानं काढू शकतात तुम्ही, काही अडचण नाही. हे तळातले पानं काढून घेतले पाहिजे. हे बघा, आणि आपल्याला पानं टिकवण्यासाठी करपा असेल, डावणी मिल्डू असेल, या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून दुसरा टॉपिंग करायला शेतकरी घाबरतात. नीट लक्षात घ्या, पहिलं सबकेन केलं, सबकेन केलं पाच सहा पानावर, चार पाच पानावर फुटून आलेला आहे. आता इथं टॉपिंगची वेळ आहे, इथं बोर्डोचा स्प्रेला शेतकरी घाबरत नाही, पण काही शेतकरी त्या ठिकाणी सबकेन केलंय, फुटी फुटून येत आहे, बोर्डो दिल्यानंतर मग गर्भधारणाच होत नाही. हा जो चुकीचा गैरसमज आहे तो खोडून टाकायचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जसंही तुम्हाला थोडाफार उघड त्या ठिकाणी मिळेल, सूर्यप्रकाश मिळेल, ढगाळ हवामान असेल तिथं बोर्डोचा स्प्रे देणं गरजेचं आहे. पहिला बोर्डोचा स्प्रे कुठलीही अवस्था असू द्या, तुम्ही त्या ठिकाणी पंधरा सोळा तारखेला हा व्हिडिओ बघितल्यानंतर घेतलाच पाहिजे. ज्यांनी घेतलाय त्यांनी दुसरा घेतला तरी चालेल. पहिला स्प्रे घेत असताना दोनशे लिटरला इन्स्टंट चुना चारशे ग्रॅम, मोरचूद आठशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, झिरो झिरो पन्नास आठशे ग्रॅम किंवा टिल्ट पंचवीस ते तीस मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊन टाका. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. सातत्याने मे महिन्यामध्ये झालेल्या पावसामध्ये वापसा कंडिशन नाही, रूट झोन त्या ठिकाणी ॲक्टिव्ह नाही, मुळांच्या कक्षेमध्ये ऑक्सिजन खेळता नाही, त्या ठिकाणी डॉक्टर किसान जी स्लरी आहे कुठल्याही स्टेजेसला पस्तीस चाळीस दिवस असतील, पंचावन्न साठ दिवस असतील, सत्तर पंच्याहत्तर दिवस असतील, त्या ठिकाणी एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, चार किलो गूळ, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस आणि पाचशे ग्रॅम टचअप असं एकत्र सगळं आणि चार किलो गूळ त्यामध्ये मिक्स करून चांगली स्लरी त्या ठिकाणी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून, चोवीस तास भिजवली तरी चालेल, बारा तास रात्रभर भिजवली तरी चालेल, ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या.
त्यानंतर तुम्हाला काडी आळवण्यासाठी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे. काडी मॅच्युरिटी चांगली झाली पाहिजे, काडीतला पीक चांगला तयार झाला पाहिजे, झालेला सूक्ष्मगडाचा पालनपोषण चांगलं झालं पाहिजे. बोर्डोचा स्प्रे केला, चार पाच दिवस जाऊ द्या, जसंही उघडीप मिळेल तुम्हाला त्या ठिकाणी तिथं तुम्हाला एक महत्त्वाचा स्प्रे करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो, ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली, ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि झिरो बावन्न चौतीस एक किलो. परत चार पाच दिवस जाऊ द्या. या वर्षी खरड छाटणीमध्ये एक चार ते पाच फवारण्या जास्त करणं खूप गरजेचं आहे. जे जाणकार बागायतदार आहेत त्यांना सगळ्यांना चाहूल लागली की यावर्षी आपण गेल्या वर्षाचा जर विचार केला, दोन हजार पंच चोवीसचा विचार केला, तिथं ज्या उशिरा छाटलेल्या बागा आहेत त्यांना माल खूप कमी निघाले. आणि यावर्षी यावर्षी ज्या बागा आता पंचावन्न साठ पासष्ट सत्तर दिवसाच्या आहेत तिथं सूक्ष्मगड निर्मितीत खूप काही सारे अडथळे येण्याचं कारण असं आहे की मे महिन्यामध्ये पाच सहा तारखेला जो पाऊस सुरू झाला, सातत्याने ढगाळ हवामान वीस ते पंचवीस दिवस होतं, तिथं सूक्ष्मगड निर्मितीत अडथळे आले. आता ठीक आहे, त्याच्यावर बरंचसं आपण काम करतोय. Doctor Kisan सारखं मार्गदर्शन बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघताय, तुमचं स्वतःचं मा म्हणजे त्या ठिकाणी बागेमध्ये ॲक्टिव्हिटी काय आहे, अनुभव काय आहे, तो सगळा वापरून देखील ह्या अडचणी येऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि ॲजिटेक सी पी पी अडीचशे मिली हा स्प्रे झाला. चुना मुरचू सल्फरचा स्प्रे झाला. चार पाच दिवसांनी तुम्ही ॲजिटेक सी पी पीचा स्प्रे दिला झिरो बावन्न चौतीस सोबत. पाच सहा दिवस जाऊ द्या, पाच सहा दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं एस ओ पी एक किलो, एक किलो एस ओ पी एक किलो, त्याबरोबर कॉपर चारशे ते पाचशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस ते तीस मिली असा एक स्प्रे घ्या. आता जी Doctor Kisan स्लरी दिली त्यानंतर एक बारा ते तेरा दिवस जाऊ द्या, पंधरा दिवस जाऊ द्या, जसाही वापसा येईल त्या ठिकाणी तुम्हाला स्लरी द्यायची, त्या ठिकाणी स्लरी द्यायची. वेलीतील फॉस्फरस लेवल चांगला टिकून राहिला पाहिजे. वेलीमध्ये काडीमध्ये मदर केन ज्याला आपण म्हणतो त्या काडीमध्ये जो सूक्ष्मगड तयार झाला त्याचं पालन पोषण चांगलं होण्यासाठी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसाच्या आसपास ही स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची, जेणेकरून तुमची काडी, तुमच्या काडीमध्ये, तुमच्या या डोळ्यांमध्ये जो घड तयार झालेला आहे, जो घड या ठिकाणी तयार होतोय तुमचा, जो घड या ठिकाणी तयार होतोय, या ठिकाणी तयार होतोय, या ठिकाणी तयार होतोय, त्या घडाचं पालन पोषण चांगलं होण्यासाठी फॉस्फरसयुक्त स्लरी खूप महत्त्वाची. पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, पाच लिटर फोर स्ट्रोक, ओरडून ओरडून गेल्या तीन वर्षापासून सांगतोय, ज्यांनी ज्यांनी वापरली खूप चांगले फायदे त्यांना झाले. ज्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यांनी ही स्लरी शंभर टक्के पंच्याऐंशी ते शंभर दिवसाला देणं गरजेचं आहे. पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि या वर्षी दहा किलो झिंक सल्फेट त्याच्यात ॲड करायचं आहे, कारण प्रा पानांची ग्रीनरी आणि पानांचा फोटोसिन्थेसिस चांगली राहण्यासाठी झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याचा सल्फेट फॉर्ममधून आपल्याला जमिनीतून वापर करून चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. स्लरी दिली तुम्ही, बोर्डोचा एक स्प्रे झाला, दुसरा स्प्रे पुढचा घ्या तुम्ही इन्स्टंट चुना पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, एस ओ पी एक किलो त्याच्यात वापरा, टिल्ट पंचवीस तीस मिली वापरा. चांगला स्प्रे दुसरा तुमचा जाईल. आणि काडी कुठंतरी पांढरी व्हायला लागली अशा वेळेस काडीमध्ये सुषमागड तयार झालेला आहे, त्या घडाचं पालन पोषण चांगलं झालं पाहिजे, काडीला चॉकलेटी रंग आला पाहिजे, काडीमधला पीच चांगला झाला पाहिजे, जेणेकरून गोडीबार छाटणीमध्ये घड बाळीवर जाणार नाही. त्या दरम्यान तुम्हाला बर्ड कव्हर पाचशे मिली झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो नीट लक्षात घ्या, डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करपा यासाठी बोर्डो या वेळेस खूप महत्त्वाचं रामबाण उपाय तुमच्याकडे असेल. तीन ते सहा स्प्रे तुमचे त्या ठिकाणी गेले पाहिजे. दोन फवारण्या मी सांगितल्या, बोर्डोच्या अजून पुढच्या चार फवारण्या कशा पद्धतीने करायच्या, बर्ड कव्हर झिरो एकोणपन्नास बत्तीस बोरांचा वापर कसा करायचा आहे, आणि त्याच दरम्यान ज्यावेळेस काडी चॉकलेटी रंगाची व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस ड्रिपच्या माध्यमातून जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला गोडीबार छाटणीमध्ये तुमचा खर्च कमी ठेवायचा असेल, काडी चॉकलेटी रंगाची व्हायला सुरुवात झाली शंभर पंच्याण्णव एकशे पाच दिवसाच्या दरम्यान एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, एक किलो बोरान हे अन्नद्रव्य व्यवस्थापन जर तुम्ही जमिनीतून दिलं तर खूप अप्रतिम तुम्हाला त्या ठिकाणी गोडीबार छाटणीमध्ये रिझल्ट येतील. नीट लक्षात घ्या, सांगायचं तात्पर्य एकच आहे, जीवाची तळमळ होते की यावर्षी खूप अडचणी येणार आहे आणि त्या तुम्हाला तीन चार महिन्याने समजणार आहे. त्याच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करणं तुम्हाला गरजेचं असेल. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आला, खूप महत्त्वाचा होता. काही टिप्स देण्याचा प्रयत्न केला, वारंवार वेगवेगळ्या टिप्स देण्याचा प्रयत्न राहीलच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.